हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या का नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज गुरुवारचा दिवस आहे, 11 तारीख आहे, 11 जुलै. आणि सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झालेली आहे. खूप छान अशी अहोन्नित देवपूजा केलेली आहे. आणि मी तुम्हाला नेहमी बऱ्याचदा दाखवलं त्याप्रमाणे गुरुवारच्या दिवशी अशा पद्धतीनं उंबरा पूजन वगैरे, हळदीचं लेपन, गॅसची वगैरे पूजा, तर ते सगळं करून झालेलं आहे माझं. आणि पटपट अशी मी कामं आवरून घेतलेली आहेत. आज जवळपास 9:30 वाजता माझे कपडे सोडून बाकी सगळे कामं झालेले होते. आणि त्याच्यानंतर मग मी रेडी झालेले आहे इथे आपलं स्वामीचरित्र सारामृतचं पाठ करण्यासाठी. तर आजपासून ना माझी 11 दिवसांची सेवा चालू झालेली आहे. आत्ता म्हणजे गुरुवारपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत, बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी 11वा पाठ येतो माझा. तर अशी 11 दिवसांची सेवा मी सुरू केलेली आहे कालपासून. म्हणजे मी हा व्हिडिओ आज टाकते, पण मी सेवा कालपासून चालू केलेली आहे. आणि टायमिंग जो आहे तर तो मी सकाळी 10 ते 10:15च्या दरम्यानचा ठेवलेला आहे. कारण का परी स्कूलला जाते 10 वाजता आणि मग त्याच्या अगोदर आपले सगळे घरातले कामं पण झाले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर तिचं स्कूलचं आवरायचं वगैरे, टिफिन हे ते सगळं झालं पाहिजे. आणि ते झालं म्हणजे कसं आपण निवांत होऊन जातो. नाहीतर मग ते पुढं कामं असले की मग आपलं थोडंसं वाचताना पण थोडंसं आपलं लक्ष असतं की बाबा की आपल्याला हे करायचं ते करायचं, तर तसं काही व्हायला नको म्हणून मी टायमिंग जो आहे तो सकाळी 10चा ठेवलेला आहे. आणि थोडंसं लवकर उठून पटपट सगळं आवरून घेत आहे. लवकर तर तसं तर आम्ही उठतोच दररोज, कारण का 5ला आम्ही वॉकिंग, 5:30ला आम्ही वॉकिंगला जात असतो आणि 5ला उठते मी. तर ह्यावेळेस थोडंसं लवकर एक 5-10 मिनटं लवकर जाऊन लवकर येण्याचा प्रयत्न मी करते.
धारक पाहि मां. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषसेन अनंत वेशानामतीता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फर्शधर गमलीला जयाची तया मंगलाची साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय.
तर आता दुपारचे 1 वाजलेले आहे आणि माझं वाचन वगैरे झालेलं आहे. तर बाकी सगळे कामं मी करून घेतलेले होते वाचनाला बसायच्या अगोदर, फक्त कपडे तेवढे बाकी होते, तर ते वाचून झाल्यानंतर धुतलेले आहेत मी. आणि आता चालू आहे माझ्या लंचची तयारी. तर मी नाश्त्याला ओट्स खाल्ले होते सकाळी. त्याच्यानंतर आता मला परत ओट्सची खिचडीच बनवायची आहे. सकाळी जे खाल्ले होते ते मी ओव्हरनाईट ओट्स खाल्ले होते भिजवलेले, जे गोड असतात. आणि म्हटलं मग सकाळी सकाळी मला अजून ते बनवायचं एक्स्ट्रा काम नको म्हणून मी फक्त रात्री भिजवून ठेवलेले तेच ओट्स खाल्ले होते.
तर आता 1 वाजलेले आहे. परीचे पप्पा गेलेले आहेत परीला आणायला आणि भूक लागलेली आहे, तर मी काकडी खाते इथं. आणि त्यासोबत आता मला माझं लंच बनवायचं, तर इथं मी त्यासाठी भाज्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. तर म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलावं आणि मग आपलं लंच बनवावं.
त्यानंतर लंच वगैरे बनवून खाऊन वगैरे झाल्यानंतर हा 4चा टायमिंग आहे. तुम्हाला मी इथे काय दाखवते हे, तर खलबत्ता मी ठेवलेला आहे. तर कशावर काय, आता मी हाताने एक हाताने उचलायचा प्रयत्न करत होते, पण तो काय मला उचलला नाही, म्हणून पहिला वरचा दगड काढून ठेवला आणि मग उचलून बाजूला ठेवलं. तर मी हे काय केलेलं आहे, तर अशा पद्धतीने मी आज माझं ना दूध सकाळी नासलं होतं, कारण का गरमी असं खूप अशी धग आहे वातावरणामध्ये आणि मी रात्री झोपताना तापवत असते दूध, तरीसुद्धा मला सकाळीच तापवायला थोडं लेट झालं, कारण सकाळी 9 वाजले मला परत ते राहिलेलं दूध, म्हणजे जे शिळं राहिलं होतं दूध, तर ते गरम करायला 9 वाजले, तोपर्यंत ते दूध नासलं गेलं. आणि मग मी त्याला चांगलं नासवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते एका आपल्या पुरण चाळणीवरती ओतून घेतलं आणि पूर्णपणे त्याच्यातलं पाणी जे आहे ते निथळून दिलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही तो कपडा पाहिला मी की त्याच्यामध्ये असं फोल्ड केलं आणि तिथे बेसिनच्या इथं एक ताट ठेवलं, उलटं ठेवलं, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये अजून जे काही पाण्याचा वगैरे अंश राहिलेला असेल तर तो गळून जावा बेसिनमध्ये तिथं म्हणूनसाठी. आणि त्याच्यावरती तो दगड जो आहे तर तो ठेवला होता वजन म्हणून. तर त्याच्यानंतर मग सकाळी ठेवलं होतं मी ते, आणि आता हा जवळपास 4-4:30चा टायमिंग होता, तर एवढ्या वेळात ते पनीर जे आहे ते तयार झालं होतं आणि एकदम छान असं पनीर तयार होतं घरातसुद्धा बनवल्यानंतर आणि अगदी टेस्ट पण छान लागते, एकदम फ्रेश. उलट आपलं जे घरातलं बनवलेलं असतं ते एकदम फ्रेश असं तयार होतं. आणि त्याच्यानंतर मग हा आहे सायंकाळचा दिवा लावण्याचा टायमिंग. तर दिवा लावण्याचा व्हिडिओ मी याच्यासाठी शेअर केला आहे तुमच्यासोबत की दिवा तर लावलाच पाहिजे आपल्याला, म्हणजे दिवस मावळला की घरामध्ये तुळशीजवळ वगैरे दिवा अगरबत्ती लावलंच पाहिजे, हे आपलं महिलांचं कामच आहे. आणि त्याच्याबरोबरच ना आपल्याला एक गोष्ट करायची की जे काही आपलं लक्ष्मी मातेचा, त्याच्यानंतर आपले कुलदेवी, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता यांचे जे काही मूर्ती वगैरे असतात तर त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आवर्जून सायंकाळच्या वेळेला, आणि आपल्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला मंत्र वगैरे बोलायचे. तर मंत्र कुठलं बोलायचं तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर लक्ष्मी मंत्र बोलू शकता. त्याच्यानंतर तुम्ही श्री सुक्तमचं पाठ वाचू शकता. जर का तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही मोबाईलवर वरती लावून वगैरे नुसतं ऐकलं तरी चालेल. त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्र आहे, तर त्याचं वाचन तुम्ही सायंकाळी दिवा लावल्यानंतर करू शकता. तर त्याच्यानंतर आपले जे काही स्वामी समर्थ महाराज आहेत तर त्यांचे नामस्मरण करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर तारक मंत्र तुम्ही बोलू शकता.
आहा, परी आज आमची अशी तयार होऊन गेली होती स्कूलला. ट्रेडिशनल ड्रेस घातला होता. छान छान मोत्यांची माळ, बांगड्या, गुलाबाचं फूल लावलंय केसामध्ये. काय होतं ग स्कूलमध्ये तुमच्या आज?
स्कूलमध्ये ना फंक्शन होती.
कसलं फंक्शन?
तसलं.
पालखी.
हा.
काय काय केलं मग तुम्ही?
मी ना स्कूलमध्ये फोटो काढला, बॉयज ना वरती उभारले ते आणि गर्ल्स खाली बसले ते, आणि एक बाहेर काढलं, बॉयज वरती उभारले ते, गर्ल्स खाली बसले.
इकडं. होय.
हा.
आणि काय काय केलं तुम्ही?
आज ना मी ना स्कूलमध्ये मज्जा केली.
मज्जा.
हा.
सेलिब्रेशन काय केलं फंक्शनचं?
ते म्हणले काय शिकवले?
काय?
श्री कृष्ण हरे अमराय नरे.
श्री कृष्ण गोविंद असं ना?
हा. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण हरे अमराय. त्यांना बघ, आज आम्हाला स्कूलमध्ये बुक नाही दिलं. आज स्कूलमध्ये फंक्शन
थांब जरा, फोन करून निघाला बरं, नाहीतर तू आजारी असणार.
टिफिन काढून देती. फिनिश केलं का? काय भाजी होती आज?
पनीर.
पनीर आवडलं का? का? हा, दोन दोन बुक दिलेत आणि काय म्हणती बुक नाही दिले.
उल्लू बनाया, मी सगळ्यांना उल्लू बनवणार.
सगळ्यांना उल्लू बनवते.
तर आज ना मी इथे तुमच्यासोबत ना पालकपुरीची रेसिपी जी आहे ते शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो जुना व्हिडिओ आहे, म्हणजे मी व्हिडिओ तर शूट केला होता पण तो शेअर करायचा राहून गेला होता. तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करावं. तर पालकपुरी बनवण्यासाठी ना आपल्याला इथे ना एक पूर्ण गड्डी घेतली तरी चालेल. तर एक पूर्ण गड्डी पालक घेऊन ना स्वच्छ करून चांगली निवडून धुवून वगैरे घ्यायची आहे आपल्याला.
आणि धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे तशी कच्चीच त्याचं ना प्युरी बनवून घ्यायची आहे. तर ती प्युरी बनवून ती काढून घेतली मी. त्याच्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला किती पुऱ्या बनवायच्या आहेत त्याच्यानुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी आपल्याला त्याच्यामध्ये ना हे करायचं आहे, बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथं काही मी पिठाचं वगैरे फिक्स प्रमाण दिलेलं नाही आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला अगदीच थोड्या बनवायच्या असतील तर तुम्ही पालकचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता आणि जर का तुम्हाला भरपूर अशा बनवायच्या असतील तर पूर्ण एक अख्खी गड्डी घेतली तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे तीळ टाकले तरी चालतील. मी ह्याच्यामध्ये तीळ बहुतेक टाकलेले नाही आहेत, पण तीळ टाकले तरी चालतील. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे छान असं, जरासं घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. म्हणजे काय होतं तर पुऱ्यांमध्ये जास्त तेल शोषून घेत नाहीत पुऱ्या आणि फुगतात छान अशा.
पालक पुरी आणि बटाट्याची भाजी तयार आहे.
तर अशा पद्धतीची आपली ही पालकपुरी तयार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही पालकपुरीची रेसिपी?
तर तुम्ही एक आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.